विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकल्याने, त्यांचा पराभव समोर दिसत असल्याने आणि आमचा विजय निश्चित असल्याने राष्ट्रीय पक्षाकडून उलटसुलट खोटी अफवा पसरवून जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहेत. जनता जनार्दन निलंगा शहराची अतिशय हुशार आणि कायदा पंडित आहे. त्यामुळे माझी निवडणूक जनतेने हातात घेतली असून मला मिळत असलेला आशीर्वाद, जनतेचं प्रेम त्यांना बघू वाटत नसल्याने कोणताही आरोप माझ्यावर करू शकत नाहीत. त्यामुळे अशी बदनामी करण्याचा डाव करत आहेत. मी अशा अफवांना भीक घालत नाही आणि होय, जनता माझी मालक, मी त्यांचा सेवक आहे. त्यामुळे मोठमोठ्यांना मी घाबरत नाही. हे काय अशा चिल्लर लोकांना हाताशी धरून काहीतरी करण्याचा प्रयत्न करतात. लक्षात घ्या, निवडणूक सत्यानं लढवायची असेल तर मैदानात या, समोरासमोर या, असा थेट इशारा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे संयुक्त आघाडीचे अधिकृत नगराध्यक्षपदाचे उमेदवार लिंबणप्पा महाराज रेशमे यांनी दिला आहे.
मी काय कसं आहे, ह्या बी जे पीवाल्याला काय मागे आता असंच उठवलते पहिले की शिवसेना आहे, बी टीम आहे, त्यावेळी त्याचं उत्तर मी दिलेलं आहे. आता हे अजून नवीन उठवले आहेत, म्हणजे आता उद्या इलेक्शन, आता दोन दिवसामध्ये वोटिंग असलं की ह्यांच्या पायाखालची माती वाळू सरकलेली आहे. ह्या ह्यांना आता कळालं की राष्ट्रवादी राष्ट्रवादी आणि शिवसेना आदरणीय बाळासाहेब ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांची दोघांची आमची शहर विकास आघाडी आहे. त्याच्यामध्ये सगळेच नगरसेवक, जे नगरसेवकचे कॅन्डिडेट जे उभारलेले आहेत ते आमच्या संघटनेच आहेत. पण कोण गेले हे मला आतून काही कळालं. आता तुम्ही म्हणता की कोण काय स्टेटमेंट दिले मला काही माहिती नाही, पण मला एक जनतेला विनंती करायची आहे, जनता माझ्या इतकी आत्मविश्वासानं मला उभा केलेली आहे आणि त्यांच्यामुळेच मी उभारलेलो आहे. आणि मी आजपासून जे कामं केलं सत्तेने काम केलेलं आहे आणि मी कुणापुढे झुकणारा माणूस, फक्त जनतेपुढे झुकणारा माणूस आहे. ह्यांच्या पायाखालची वाळू सरकली म्हणून हे बोलत असतील आणि मी कदापि असले काम करते होणार नाही. आणि मी शंभर टक्के आत्मविश्वास ठेवा जनतेला माझी विनंती आहे, ह्या लोकांनी जे उठवल्यात ह्याला न विचार म्हणजे गैरसमज करून देवलेल्यात
लोक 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 लोकांनी उठवली नाही का- काय तुमच्या स्वतःच्या लोकांनी दोन जणांनी केलं.
नाही नाही ह्या म्हणजे ह्या पक्ष जे बी जे पीचे लोक जे उठवलेले आहेत की बाबा असं असं महाराज मला पाठिंबा देणार आहे की नगरसेवक पाठिंबा दे, ते मी तसला चिल्लर माणूस नाही की ते ते पाठिंबा दे फी त्यांनाच बी जे पीवालाच मला पाठिंबा देणार, काही लोक माझ्याकडे आलते ते देणार आहेत म्हणून, तर त्यांना सांगा त्यांचेच लोक माझ्याकडे. आताच काल दोन तीन वेळ पडले, पहिले पंचवीस येणार आहे, तेवीस येणार आहेत, बावीस येणार, आता पंधरा येणार आहेत, आता पंधराने अजून दोन येणार आहेत, आता त्यांनी अजून स्टेटमेंट दिली त्याचा परिचय. तर माझी विनंती आहे हे बंद करा म्हणावं.
अगर दम असला तर रोडवर येऊन लोकांमध्ये सांगा म्हणा, मी बी उभारतो शिवाजी महाराज पुतळ्यापाशी या म्हणा, आणि कोण काय म्हणलं ते ताकद असली तर या म्हणा त्याच्यामध्ये. आणि मी आज जनतेला आत्मविश्वास देऊन सांगतो, मी भिणारा मी झुकणारा माणूस नाही. मी जनतासाठी लढायला उभारलेला आहे आणि जनतेची सेवा करण्यासाठी लढलेलं आहे आणि जनता माझ्या मागे आहे आणि त्यांनीच निवडणूक हातात घेतलेली आहे. मला काही भ्यायची कुणाला जरूरत नाही अशी स्टेटमेंट देत राहते, ज्यामुळे मला काही भ्यायची गरज नाही. आणि जनता निलंगेची कायदे पंडित आहे, त्यांना सगळं माहित आहे की हे कोण चोर कोण शिवाई ते त्यांना माहित आहे आणि काय काय खाल्लेत हे सुद्धा त्यांना माहित आहे. त्यांना सांगा हे साल्याचे आता सगळे ते महाराज आले की यांचं उघड उघड करतंय म्हणून त्यांची भिवलेले आहेत. आता पायाची खालची वाळू सरकली आहे, उद्या त्यांचं भांडवल बाहेर काढायचं आता मला त्यांचं, त्याच्यामुळे ते भिवलेले आहेत.
जनतेला काय आव्हान, जनतेला मतदारांना काय आवाहन करणार आपण?
आता मतदानाला मतदानाला माझी विनंती आहे, जास्तीत जास्त तुम्ही सगळ्यांनी सगळे तुमचे घरचे तर मतदान पडायलाच पाहिजे, तुमचे मित्र परिवार सगळे पाहुणे सगळ्या सांगा ह्याबरी तुमचं तुम्हीच मालक राहणार आहेत आणि तुम्हीच कॅन्डिडेट म्हणून मला तुम्ही सहकार करा, एवढी बार मतदान करा, आम्ही शंभर टक्के त्याचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.